न्यूज आवाज तुमचा पुणे महानगरपालिकेचे आयुक्त विक्रम कुमार यांची अखेर बदली झाली आहे त्यांच्या जागी मुंबई उपनगरचे जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांची पुणे महानगरपालिका आयुक्तपदी नियुक्ती झाली आहे विक्रम कुमार यांची एम एम आर डी ए आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे राज्य सरकारने अनेक महत्त्वपूर्ण पदांवरील अधिकाऱ्यांच्या आज बदल्या केल्या त्यात पुणे महानगरपालिकेच्या आयुक्त पदावरून विक्रम कुमार यांची बदली करण्यात आली आहे डॉक्टर राजेंद्र भोसले यांची पालिका आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे विक्रम कुमार यांची एम एम आर डी एच्या आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे विक्रम कुमार हे दोन हजार चारच्या च्या अधिकारी आहेत डॉक्टर राजेंद्र भोसले हे मुंबई उपनगर येथे जिल्हाधिकारी होते त्यापूर्वी भोसले यांनी नगर येथे जिल्हाधिकारी म्हणून काम केलंय भोसले यांनी नगर जिल्ह्यात महसूल विभागाचे डिजिटल उतारे देण्याचा निर्णय घेतला होता भोसले यांच्या कार्यकाळात नूतन जिल्हाधिकारी कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं होतं भोसले यांचा सप्तपदी अभियानाचा उपक्रम राज्यभर गाजला आपल्या भागात एक महत्वाचं

असताना पेहराव शाळेला आणि पदाला अनुरूप ठरेल याची सर्वतोपरी काळजी घेणं अभिप्रेत आहे शिक्षकाचा पेहराव अशोभनीय अव्यवस्थित आणि अस्वच्छ असल्यास त्याचा अप्रत्यक्ष परिणाम त्यांच्या व्यक्तिमत्वावर तसेच विद्यार्थ्यांवर होतो असं नमूद करून शिक्षकांच्या पेहरावा संदर्भातील मार्गदर्शक सूचना शालेय शिक्षण विभागानं दिल्या महिला शिक्षकांनी साडी चुडीदार सलवार कुर्त्या दुपट्टा अशा पद्धतीनं तर पुरुष शिक्षकांनी शर्ट ट्राउझर पॅन्ट शर्ट इन करून पेहराव करावा शाळेने शिक्षकांसाठी एकच ड्रेस कोड परिधान करायच्या पेहरावाचा रंग निश्चित करावा पेहरावाला शोभतील अशी पादत महिला शिक्षकांना बूट घालण्यातून सवलत द्यावी शिक्षकांना गाईडचाच असेल नमूद करण्यात स्काउटाईडचा शाळांमध्ये कार्यरत शिक्षकांच्या नावामागे इंग्रजी टी आर आणि मराठी टी संबोधन लावण्यात यावंय या संदर्भात आपल्या भागातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आज टीबीपी न्यूज चॅनल करा आणि बेल आयकॉन प्रेस करा